दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष श्रीधाम अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा प्रतिष्ठा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दिवशी शहादा शहर व परिसरातील मांसाहार मध्य विक्री तसेच हॉटेल ढाबे दुकाने बंद ठेवण्यात यावी अशी मागणी नवयुवक मारवाडी मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे नवयुवक मारवाडी मित्र मंडळ शहादा यांच्यासह

पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी शहादा शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचे मांसार व मद्य विक्री होऊ नये यासाठी संबंधित व्यावसायिक दुकानदार हॉटेल ढाबे नगरपालिका नगरपालिकामार्फत आपली दुकाने बंद ठेवण्याबाबत सूचना करावी व हिंदू धर्मीय भाविक तसेच प्रभू श्रीराम भक्तांच्या भावनेचा आदर राखावा तरी या निवेदनाद्वारे विनंती करतो की आपल्या स्तरावरून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठाने निमित्त मांसार व मद्य विक्री बंद ठेवण्यात यावी निवेदनावर नवयुवक मारवाडी मित्रमंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची स्वाक्षरी आहे पल्लवी भावसार दक्ष न्यूज शहादा